नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी येथे मनापासून स्वागत करतो. मी आता त्या पत्रकाराचं नाव सांगत नाही कारण तो हयात नाही, पण एका मोठ्या पत्रकाराला दारूचं व्यसन होतं. त्याला पैसे चांगले मिळायचे, पण त्या व्यसनाधीनतेमुळे तो सारं काही गमावून बसायचा. एकदा हा पत्रकार गावच्या जत्रेला गेला. जत्रेत गेल्या गेल्या जत्रेत फिरण्याऐवजी, मंदिरात जाण्याऐवजी तो दारूच्या अड्ड्यावर गेला, भरमसाठ दारू प्यायला आणि नंतर रस्त्यानं चालायला लागला. त्याला त्याच्या मुक्कामाच्या ठिकाणी जायचं होतं, पण त्याला धड चालता येत नव्हतं. शेवटी तो एका झाडाखाली पडला. मग काय, जो कोणी वाटसरू तिकडनं जात येत होता त्यातल्या प्रत्येक वाटसरूनं कोणी त्याच्या खिशातलं किमती पेन काढलं, कोणी खिशातून पैसे काढून घेतले, कोणी बोटातली अंगठी काढली, कोणी पायातले बूट चोरले, कोणी सॉक्स काढून घेतले, कोणी पॅन्ट काढून घेतली, कोणी शर्ट काढला, कोणी बनियन काढलं. एवढं की शेवटी एकानं त्याची अंडरवेअर देखील काढून टाकली. हा असा उपडा पडला होता आणि तिकडून जाणाऱ्या एका वाटसरूला त्याची दया आली म्हणून त्या वाटसरूनं खिशातला रुमाल काढला आणि तो त्याच्या ढुंगणावर टाकला. मित्रांनो, राज्यातल्या काँग्रेसची ही अशी अवस्था आहे त्या बेवड्यासारखी. म्हणजे आता काँग्रेसकडे काहीही उरलेलं नाही, कोणीही त्यांच्याकडे उरलेलं नाही. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभा, राज्यातल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र पार पडल्यानंतर या काँग्रेसच्या अंगावर त्या वाटसरूसारखं कोणीतरी चार कार्यकर्ते काहीतरी भिरकावून मोकळे होतील, इतकी दयनीय अवस्था राज्यातल्या काँग्रेसची आहे. थोडक्यात काय, तर आपण बघतो की उन्हाळ्यामध्ये पानझड होते, झाडांची पानं गळून पडतात. त्या पद्धतीनं आपल्या या राज्यातलं काँग्रेसमध्ये घडलेलं आहे. म्हणजे त्यांच्याकडे परंपरागत काही मतदार होते, ते हमखास त्यांनाच मतदान करायचे. म्हणजे बौद्ध असतील, मुस्लिम असतील, किंवा हिंदूंमध्येही अनेक ज्ञाती अशा होत्या की ते जे बहुसंख्य या काँग्रेसला मतदान करायचे. पण तुमच्या आज ते लक्षात आलं असेल की हे परंपरागत मतदार आता त्यांच्याकडे अजिबात शिल्लक नाहीत. म्हणजे बौद्ध मतदान केव्हाच त्यांना पारखं झालं आहे, त्यांच्याकडे बौद्धांनी पाठ केलेली. त्यानंतर मुस्लिम देखील आता त्यांच्या त्या स्थानिक पक्षांकडे किंवा त्यांच्या नेत्यांकडे आकर्षित झाले आहेत. मुस्लिमांनी देखील आता काँग्रेसकडे जवळपास पाठ फिरवलेली आहे. इतरही ज्ञातींचं तेच आहे. त्यामुळे त्या पानझडीसारखं एक एक पान या काँग्रेसचं गळून पडलं आहे. आणखी तुम्हाला सांगतो, अत्यंत महत्त्वाचं सांगतो की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांपूर्वी तुम्हाला आणखी काही धक्के सहन करावे लागणार आहेत, हे माझं काँग्रेसला सांगणं आहे. कारण त्या दृष्टीनं संपूर्ण तयारी विशेषतः राज्यातल्या महायुतीनं आणि भारतीय जनता पक्षानं केलेली आहे. अगदी काल परवाचं उदाहरण म्हणजे अशोक चव्हाण हे संघटना बांधणीत त्या काँग्रेसमधले अग्रेसर नेते. अशोक चव्हाणांना संघटना कशी बांधावी, पक्षाची बांधणी राज्याच्या कानाकोपऱ्यात कशी करावी हे तंतोतंत आणि नेमकं माहिती आहे. किंबहुना अख्ख्या मराठवाड्यात त्यांच्या नेतृत्वाचा बोलबाला होता. पण त्या अशोक चव्हाणांनाच महायुतीनं आपल्याकडे खेचलं आणि याच पद्धतीची परिस्थिती पुढल्या काही दिवसामध्ये झपाट्यानं बदलणार आहे आणि काँग्रेसवरती ओढवणार आहे. किंबहुना जे काही थोडेफार मस्ती करणारे नेते आहेत त्या नाना पटोले यांच्यासारख्या नेत्यांच्या विरोधात जे शिल्लक राज्यातले काँग्रेसचे नेते किंवा कार्यकर्ते आहेत तेच गेले. अगदी आत्ता मी हा व्हिडिओ करत असताना नाना पटोले यांच्या विरोधात राज्यातले महत्त्वाचे काँग्रेस नेते त्या खरगेंकडे गेले आहेत की पटोले यांना दूर करा आणि आमचं टेन्शन संपवा. बघूया नेमकं काय घडतं ते. महाराष्ट्रातले असे फार कमी नेते आहेत की जे महायुतीला, फडणवीसांना किंवा भारतीय जनता पक्षाला नको आहेत.
काहीही घडले, काहीही झाले, कितीही अडचणीत आले किंवा अमुक एखादी सीट गमावण्याची वेळ आली तरीही अनिल देशमुख असतील किंवा नाना पटोले असतील किंवा नितीन राऊत असतील, या पद्धतीचे जे काही चार दोन नेते आहेत त्यांना आपल्याकडे घ्यायचं नाही, हे फडणवीसांनी, युतीनं आणि भारतीय जनता पक्षानं ठरवलेलं आहे. पण एक चांगली बातमी कानावर पडलेली आहे, किंबहुना गेल्या आठ दहा दिवसांपासून ती हालचाल, ती धडपड, तो बदल माझ्या कानावर येतो आहे की एकनाथ खडसे यांच्या बाबतीत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा, विशेषतः फडणवीसांचा आणि गिरीश महाजनांचा राग ओसरला आहे. किंबहुना एकनाथ खडसे यांनी ज्या चुका करून ठेवल्यात त्या पुन्हा केल्या जाणार नाहीत याच्या सूचना रक्षा खडसे यांनी थेट फडणवीसांपर्यंत पोहोचवल्या आहेत. त्यामुळे एकनाथ खडसे यांच्याविषयी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षात सॉफ्ट कॉर्नर निर्माण झालेला आहे आणि एकनाथ खडसे यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश किंवा महायुतीमध्ये त्यांचं येणं, त्याचा फार मोठा परिणाम धुळे, जळगाव आणि बुल बुलढाणा जिल्ह्यात पॉझिटिव्ह पद्धतीनं होणार आहे. विशेषतः जो फार मोठा लेवा पाटीदार समाज, ज्याचं नेतृत्व ज्या समाजातून एकनाथ खडसे येतात, तो आपल्या या राज्यात पसरला आहे, विखुरलेला आहे. पण एकनाथ खडसेंना ज्या पद्धतीनं अद्दल घडवलेल्या गेली आहे त्यामुळे हा समाज आतून नाराज आहे, कारण तो त्यांच्यावर प्रेम करतो आहे. आणि हा बदल जर झाला तर नक्कीच राज्यातली किंवा या तीन चार जिल्ह्यातली किंवा लेवा पाटीदार समाजातली मोठी ताकद त्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाची, महायुतीची वाढणार आहे. मित्रांनो, फडणवीसांनी स्वतःच राज्यातल्या अनेक काँग्रेस नेत्यांना वेट अँड वॉच हा सल्ला दिलेला आहे. म्हणजे सतेज पाटील असतील, माणिकराव सतेज पाटील असतील, माणिकराव ठाकरे असतील, शिवाजीराव मोघे असतील, वर्षा गायकवाड असतील, यशोमती ठाकूर असतील किंवा तिकडे दिलीप सानंदा असतील, या पद्धतीचे असे काँग्रेसमधले कितीतरी त्या त्या भागातले प्रभावी नेते आहेत की ज्यांचा कल महायुतीकडे येण्याचा आहे. किंबहुना ते कुठल्याही क्षणी पक्षांतर करू शकतात आणि याची संपूर्ण कल्प कल्पना काँग्रेसच्या श्रेष्ठींना आल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, ते हा मनापासून हादरले आहेत. पण फडणवीसांचं एक चांगलं आहे, म्हणजे त्यांनी स्वतःचा कधी शरद पवार करून घेतला नाही. शरद पवारांना जो नेता डोईजड ठरायचा, डोईजड वाटायचा, प्रतिस्पर्धी वाटायचा, ताकदवान बलवान वाटायचा, पवार त्याला उघड विरोध कधीही करत नसायचे. ते त्याला प्रेमानं जवळ घ्यायचे, त्याच्या खांद्यावर हात ठेवायचे आणि मग आर आर पाटील पद्धतीच्या नेत्यांना ते हळूच आपल्या पक्षामध्ये घेऊन मोकळे व्हायचे. मात्र असे नेते, असे ताकदवान नेते एकदा का शरद पवारांकडे झुकले, त्यांच्या पक्षात आले की पवार मग या अशा बलाढ्य नेत्यांचा उंदीर मामा करून सोडायचे. फडणवीस आणि पवार यांच्यामध्ये नेमका तोच फरक आहे. कुठलाही बाहेरचा कितीही प्रभावी किंवा ताकदवान नेता जरी महायुतीमध्ये किंवा भारतीय जनता पक्षामध्ये आला तरी त्याला त्याचा योग्य मान सन्मान मिळाला पाहिजे याचा कटाक्ष फडणवीसांचा असतो. शिवाय कुठलाही नेता आपल्या कार्यकर्त्यांच्या फौजेसहित येत असतो, त्यामुळे त्या कार्यकर्त्यांचं आणि त्या नेत्याचं नेमक्या पद्धतीनं पुनर्वसन कसं केलं जाईल त्यावर देखील फडणवीस जातीनं लक्ष ठेवून असतात. आणि त्यातूनच ही जी पानझड काँग्रेसमध्ये आणखी मोठ्या पद्धतीने होणार होती तिला विलंब होतो आहे, काहीसा वेळ लागतो आहे. पण जरी वेळ लागत असला तरीही हा बदल किंवा काँग्रेस सोडणारे अनेक असंख्य नेते पुढल्या काही दिवसात, विशेषतः विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीपूर्वी तुम्हाला ते दृश्य बघायला मिळेल हे शंभर टक्के नक्की आहे. राज्यातल्या महायुतीनं नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण काँग्रेसला सळो की पळो करून सोडलो आहे, नो व्हेअर केला आहे. म्हणजे आजची काँग्रेस ही त्या महायुतीसमोर वार्धक्यातला भगवान दादा झालेली आहे किंवा बलाढ्य भारतीय चमूसमोर ही काँग्रेस म्हणजे नेपाळची टीम वाटते आहे किंवा एखाद्या मद्य प्यायलेल्या उंदरानं हत्तीणीसोबत सेक्स करण्याची मनीषा करण्यासारखं हे आहे. एवढी राज्यातली काँग्रेस दुबळी झालेली आहे आणि त्याची हा जो बदल आहे तो फार मोठा बदल एकट्या मोदी यांनी घडवून आणलेला आहे. म्हणजे अमुक एखादा जमावाच्या मागे खवळलेला वाघ जेव्हा धावत सुटतो आणि तो जमाव जिथे वाट सापडेल तिथे पळत सुटतो किंवा जिथे दिसेल तिथे लपतो, ती तशी अवस्था देशातल्या राज्यातल्या काँग्रेसची झालेली आहे. एखाद्या क्षयरोग्यासारखी त्यांची अवस्था आहे. ते पार खंगले आहेत आणि त्यांच्याकडे नेतृत्वाची वानवा असल्यामुळे नेमकं कोणत्या पद्धतीनं पुढे जावं हेच त्यांना कळेना असं झालं आहे. कारण जेव्हा केव्हा राहुल गांधी नेतृत्व करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांच्या बोलण्यानं किंवा त्यांच्या एकंदरीत वागण्यानं काँग्रेस न वाढता उलट त्यावर वेगवेगळे हसवण्याचे किस्से तुम्हा आम्हाला कानावर पडतात. ही अशी काँग्रेसची शोकांतिका आहे. स्वातंत्र्यापूर्वी काँग्रेस ही संघटना होती, पक्ष नव्हता. जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा महात्मा गांधी यांना नेहरूंना यांनी नेहरूंना आणि त्यांच्या काही जवळच्या मंडळींना बोलावून घेतलं आणि आता आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे, ही काँग्रेस संघटना बरखास्त करा अशा सूचना दिल्या, त्यांना समजावून सांगितलं. पण नेहरू आणि त्यांच्या चमच्यांनी ते ऐकलं नाही आणि या संघटनेचं त्यांनी राजकीय पक्षात रूपांतर केलं. अर्थात पुढे नेमकं तेच घडलं जे गांधीजींच्या लक्षात आलं होतं. म्हणजे याच काँग्रेसनं आधी देशाचं वाटोळं केलं आणि त्यानंतर स्वतःचं वाटोळं करून घेतलं. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे हिंदूंना, आपल्या या देशातल्या हिंदूंना सर्व धर्म समभाव कधीही मान्य नव्हता. ते कडवे हिंदू होते, पण काँग्रेसनं त्याकडे दुर्लक्ष केलं. कारण हिंदू तर जमावाच्या भरवशावर कुठल्याही निवडणुका अगदी सहज जिंकता येतात आणि बहुसंख्य हिंदूंना बेवकूफ बनवून थोडीफार लालूच दाखवून त्यांना आपल्याकडे आकर्षित करता येतं. हा एकमेव फॉर्म्युला त्या गांधी नेहरू घराण्याला माहीत होता आणि त्यात त्यांना यश मिळत होतं. पण इकडे हिंदू हळूहळू संघटित होत होते. ते आर्थिकदृष्ट्या कमकुवत असले, दुबळे असले तरीही त्यांचं संपूर्ण लक्ष संघटना बांधणीकडे होतं. ते हळूहळू एकत्र येत होते. सुरुवातीला काँग्रेसच्या उमेदवारामध्ये विशेषतः जे हिंदू हिंदुत्व मानणारे पक्ष होते त्यांच्या उमेदवारांचे डिपॉझिट जप्त व्हायचे, तरीही ते लढायचे आणि त्यांनी मग देशपातळीवर हिंदू संघटना आणि हिंदूंचं संघटन, हिंदूंचं एकत्रीकरण करायला सुरुवात केली. त्यात भारतीय जनता पक्षाची फार मोठी मदत झाली आणि शेवटी नेमकं तेच घडलं. हिंदुत्व श्रेष्ठ ठरलं आणि आता हे राष्ट्र काँग्रेस विरहित दिशेनं पुढे सरकत आहे. लवकरच आपलं हे राष्ट्र काँग्रेस विरहित असेल हे शंभर टक्के सत्य आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.